नमस्कार. ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ShareMarket मराठीच्या मेगा कोर्सविषयी म्हणजे आत्मा कोर्सविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. हे नाव ऐकून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटलं असेल, पण याचा अर्थ जेव्हा तुमच्या लक्षात येईल तेव्हा तुमचं आश्चर्य लगेचच दूर होऊ शकेल आणि त्याचा अर्थच आपण सगळ्यात पहिल्यांदा समजून घेणार आहोत. हा जो मेगा कोर्स आहे, ह्या मेगा कोर्समध्ये आपण ॲस्ट्रॉलॉजी अर्थात ज्योतिषशास्त्र, ॲस्ट्रॉनॉमी अर्थात खगोलशास्त्र, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिकल अनालिसिस अशा चार वेगवेगळ्या शास्त्रांना एकत्र करून मार्केटचं विश्लेषण कसं करायचं हे शिकणार आहोत. थोडक्यात मार्केटचं विश्लेषण म्हणजेच मार्केटचा आत्मा आपल्याला लक्षात येणार आहे आणि म्हणून मी हे अर्थपूर्ण नाव इथे दिलेलं आहे. बाकी ते नाव कसं बनलं ते तुम्हाला नुसती ही स्लाइड बघूनच लक्षात आलं असेल. प्रत्येक स्पेलिंग मधलं पहिलं पहिलं अक्षर एकत्र करून हा शब्द तयार होतोय आणि किती अर्थपूर्ण त्याचा अर्थ आहे, किती अर्थपूर्ण तो शब्द आहे हे तुम्हाला आता लक्षातच आलं असेल. त्याचबरोबर आपण ह्या कोर्सला the ultimate course असं टॅगलाईन दिलेली आहे. ह्या टॅगलाईन देण्यामागचा उद्देश असा आहे की मला तुम्हाला ह्या गोष्टीची खात्री द्यायची आहे की हा कोर्स केल्यानंतर तुम्हाला ShareMarket शिकण्यासाठी, त्याचं विश्लेषण कसं करायचं हे शिकण्यासाठी इतर अन्य कोणताही कोर्स करण्याची आवश्यकता नाही. या एका कोर्समध्येच आपण संपूर्ण मार्केटला कशा पद्धतीने विश्लेषण करायचं असतं हे सांगणार आहोत आणि त्यामुळे ह्या कोर्सला मी the ultimate course असं म्हणतोय. आता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया आणि ह्या कोर्सविषयी अधिक माहिती घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा या व्हिडिओमध्ये नक्की आपण काय काय गोष्टी बघणार आहोत ते समजून घेऊया. या व्हिडिओची सुरुवात प्रस्तावनेपासून होईल, त्यानंतर या कोर्सची ओळख करून दिली जाईल, त्यानंतर हा कोर्स मध्ये आपल्याला काय काय शिकता येईल ह्याबाबत माहिती समजेल, नंतर हा कोर्स कुणी करावा याची माहिती मिळेल आणि शेवटी हा कोर्स का करावा हे देखील या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण या व्हिडिओची सुरुवात प्रस्तावनेपासून करतोय. तर मार्केटमध्ये शेअर मार्केटचे अनेक कोर्सेस उपलब्ध आहेत. तुम्ही यूट्यूबवर किंवा अन्य कुठेही जेव्हा सर्च करायला जाल तेव्हा तुम्हाला हजारो कोर्सेस शेअर मार्केटचे उपलब्ध मिळतील आणि प्रामुख्यानं हे सर्व कोर्सेस जे आहेत हे फंडामेंटल अनालिसिसवर आधारित असतात किंवा टेक्निकल अनालिसिसवर आधारित असतात. बाकी त्याचा कंटेंट काही असू दे, बेसिक सर्व कोर्सेसचं हे एकतर फंडामेंटल अनालिसिस असतं किंवा टेक्निकल अनालिसिस असतं. आता ज्या वेळेला मी मागच्या काही वर्षांपासून मार्केटचा अभ्यास करतोय, मार्केटमध्ये शिकण्याचा प्रयत्न करतोय, तर माझ्या साधारणपणे मागच्या 10 पेक्षा जास्त अधिक वर्षांच्या अनुभवातून मला असं लक्षात आलं की केवळ फंडामेंटल अनालिसिस आणि टेक्निकल अनालिसिस करून आपल्याला मार्केट पूर्ण समजत नाही किंवा ह्या दोन विश्लेषणावर आपल्याला 100% अवलंबून राहता येत नाही, कारण सातत्यानं अशा काही घडामोडी घडत असतात ज्याचं उत्तर ना फंडामेंटल अनालिसिसमध्ये असतं ना टेक्निकल अनालिसिसमध्ये असतं. आणि मग अशा वेळेला माझ्या असं लक्षात आलं की ह्या दोन प्रकारच्या विश्लेषणाला अजून कशाची तरी जोड दिली पाहिजे, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त अचूक पद्धतीनं मार्केटचं विश्लेषण करता येईल. आणि मी ज्या वेळेला त्याचा अभ्यास करायला सुरुवात केली त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की ह्याच्यासाठी आपल्याला ज्योतिषशास्त्राची मदत होऊ शकते, खगोलशास्त्राची मदत होऊ शकते आणि गणिताची मदत होऊ शकते. ह्या तीन शास्त्रांना मी टेक्निकल अनालिसिस बरोबर एकत्रित करून ह्या कोर्समध्ये तुमच्या पुढे सादर करतोय. आणि ज्या वेळेला आपण ह्या सर्वांना एकत्रितपणे यांचा अभ्यास करतो त्यावेळेला आपल्याला मार्केट विश्लेषणाची जी अचूकता आहे, ज्याला आपण ॲक्युरसी असं म्हणतो, ती मोठ्या प्रमाणात वाढू शकते. आता मागील 3-4 वर्षांपासून मी या सर्वाचा सखोल अभ्यास करतोय आणि हा अभ्यास करून मी अगदी अतिशय सोप्या आणि अतिशय जलद पद्धतीनं मार्केटचं विश्लेषण करणारी एक सिस्टीम बनवली आहे आणि ती ह्या कोर्सच्या माध्यमातून आपल्या पुढे सादर करत असताना मला अतिशय आनंद होतोय. आता आपण ह्या कोर्सची थोडक्यात ओळख करून घेऊया. तर ह्या कोर्समध्ये फंडामेंटल अनालिसिस, आता मी मागच्या स्लाइडमध्ये आपण फंडामेंटल अनालिसिस, टेक्निकल अनालिसिस आणि बाकीच्या सर्व गोष्टींचा उल्लेख केला. मात्र ह्या कोर्समध्ये फंडामेंटल अनालिसिसचा अतिशय नगण्य वापर केलेला आहे, जवळजवळ वापर केलेलाच नाही असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. त्यामुळे त्याचं नाव या कोर्सच्या नावात नाही आहे. ओके, आपल्याला फक्त काय बघायचं आहे की चांगला स्टॉक आहे ज्याच्यामध्ये चांगली लिक्विडिटी आहे असा स्टॉक. चांगला स्टॉक म्हणजे काय, ज्याचं रेप्युटेशन चांगलं आहे, जी कंपनी खूप वर्ष चांगल्या पद्धतीनं मार्केटमध्ये काम करते, ज्याच्यामध्ये जास्त फ्रॉड्स किंवा अशा गोष्टी होत नाही आहेत, असे चांगले जे स्टॉक आहेत अशा कुठल्याही चांगल्या स्टॉकमध्ये आणि ज्याच्यामध्ये चांगली लिक्विडिटी आहे अशा कुठल्याही स्टॉकमध्ये किंवा इंडेक्समध्ये आपल्याला ह्या कोर्सच्या साहाय्यानं अतिशय उत्तम पद्धतीनं विश्लेषण करता येतं. तर त्यामुळे इथे फक्त एक गोष्ट मी सुरुवातीलाच क्लिअर करतोय की आतापर्यंत जेवढ्या जेवढ्या शास्त्रांचा उल्लेख केला त्यातलं फंडामेंटल अनालिसिस आपण ह्या कोर्समध्ये वापरणार नाहीये. तर त्यामुळे तुमचा गैरसमज होऊ नये म्हणून मी हे सुरुवातीलाच क्लिअर केलं. आता ह्या कोर्समध्ये आपण काय केलंय की प्रत्येक शास्त्राचा आवश्यक तितक्याच संकल्पना अतिशय सोप्या पद्धतीनं शिकवलेल्या आहेत. आता तुम्हाला ही सगळी नावं ऐकल्यानंतर असं वाटेल की अरे बापरे, हा किती क्लिष्ट कोर्स असेल. तर अतिशय सोप्या पद्धतीनं आणि जेवढ्या संकल्पना पाहिजेत तेवढ्याच घेतल्यात, उगीच अनावश्यक कुठलीही गोष्ट या कोर्समध्ये आपण घेतलेली नाही. मात्र घेतलेल्या सगळ्या संकल्पना जेव्हा आपल्या लक्षात येतील तेव्हा मार्केटचं विश्लेषण आपल्याला अतिशय अचूकपणे करता येतं. तरी देखील आता हे सगळं असताना सुद्धा, कारण ही नावं ऐकल्या ऐकल्या आपल्याला असं वाटतं की अरे बापरे, मला आता म्हणजे कुठल्या गोष्टींचा काही आधीच अभ्यास केलेला असणं आवश्यक आहे का?
तर मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो, मी हा कोर्स अशा पद्धतीनं डिझाईन केला आहे की तुम्हाला ह्यापैकी कशाचंही बेसिक नॉलेज जरी नसेल, म्हणजे टेक्निकल अनालिसिस काय कशाला म्हणतात हे जरी तुम्हाला माहीत नसेल, किंवा तुम्हाला ॲस्ट्रॉलॉजी म्हणजे काय, ॲस्ट्रॉनॉमी म्हणजे काय, मॅथमॅटिक्स म्हणजे काय, या कशाचीच जरी माहिती नसेल तरी देखील तुम्ही हा कोर्स अतिशय उत्तम पद्धतीनं याच्यामध्ये दिलेल्या व्हिडिओच्या सहाय्यानं शिकू शकता. आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा खात्रीनं सांगू इच्छितो की हा कोर्स केल्यावर इतर कोणताही कोर्स आपल्याला मार्केट विश्लेषणासाठी करण्याची आवश्यकता असणार नाहीये. तर ही महत्त्वाची गोष्ट मला इथे तुम्हाला वारंवार सांगायची आहे. आता याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्यायची की हा कोर्स तुम्हाला आपल्या ॲपमध्ये उपलब्ध होणार आहे, म्हणजे तुम्हाला तो मोबाईलवर शिकायचा आहे, मात्र सराव करण्यासाठी तुम्हाला लॅपटॉप किंवा डेस्कटॉप जर असेल तर उत्तम असणार आहे. आता जर ते आत्ता उपलब्ध नसेल तरी देखील कोर्स शिकता येईल, मात्र विश्लेषण करताना आपल्याला थोडीफार अडचण भासू शकते. म्हणजे मी तुम्हाला असं 100% नाही सांगणार की बाबा लॅपटॉप किंवा डेस्कटॉप नसेल तर तुम्हाला संपूर्ण 100% कोर्स शिकता येईल, पण 100% इम्प्लिमेंट नक्की करता येईल एवढं मी तुम्हाला सांगतो. मोबाईलच्या साहाय्यानं तुम्ही हा कोर्स 100% इम्प्लिमेंट करू शकता. त्यामध्ये शिकलेल्या सर्व गोष्टी तुम्हाला मोबाईलमध्ये करता येणं शक्य आहे. पण जर लॅपटॉप किंवा डेस्कटॉप असेल तर आपल्याला अन्य गोष्टी ज्या आहेत विश्लेषणाच्या त्यासाठी त्याची नक्कीच मदत होईल. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. या कोर्सचा कालावधी 6 महिन्यांचा असणार आहे आणि ह्यामध्ये कोर्स शिकण्याबरोबरच सराव करणं देखील अपेक्षित असेल, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला अगदी सोपी सिस्टीम जरी बनवलेली असली तरी सुद्धा काही काही गोष्टी या सरावानंच आपल्याला उत्तम पद्धतीनं करता येतात. त्यामुळे सराव करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. एकदा आपण व्यवस्थित संकल्पना समजून घेतल्या आणि एकदा त्याचा व्यवस्थित सराव केला की त्यानंतर आपल्याला कोणतीही अडचण येणार नाहीये. त्यामुळे ह्या एकाच कोर्समध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य ह्या कोर्सचं जर काय असेल तर ह्या एकाच कोर्समुळे आपण स्टॉकमध्ये, इंडेक्समध्ये, Commodity मध्ये, करन्सीमध्ये, क्रिप्टोमध्ये, इव्हन हे भारतातलंच नाही तर आपण US मार्केटला सुद्धा विश्लेषण, मार्केटचं सुद्धा विश्लेषण करू शकतो. आपण कोणत्याही जगातल्या स्टॉक एक्सचेंजवर लिस्ट असणाऱ्या कोणत्याही एखाद्या स्टॉक किंवा इंडेक्सचं विश्लेषण आपण हा कोर्स केल्यानंतर करू शकतो. आणि त्याच्यामध्ये कोणता ट्रेंड असेल, कुठे सपोर्ट घेईल, कुठे रेझिस्टन्स घेईल, कोणती मुवमेंट आता अपेक्षित आहे, हे सर्व विश्लेषण आपल्याला करून सांगता येऊ शकतं. आणि याच्यामध्ये अचूकता इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा नक्कीच जास्त मिळते. तर ही झाली कोर्सची ओळख. आता या कोर्समध्ये आपल्याला काय काय शिकता येईल. आता कोर्समध्ये काय काय शिकता येईल हे एका स्लाइडवर सांगून तुमच्या कदाचित लक्षातच येणार नाही, पण तरी देखील थोडीशी आयडिया यावी म्हणून मी काही गोष्टी सांगतोय. तर मार्केटचा आपल्याला शॉर्ट टर्म, मीडियम टर्म आणि लॉंग टर्म ट्रेंड व्यवस्थितपणे अगदी स्पष्टपणे ओळखता येऊ शकतो हा कोर्स केल्यानंतर. इथे सर्व टाइम फ्रेममध्ये रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन खूप जास्त अचूकतेनं काढता येतात. रिव्हर्सल झोन म्हणजे असा झोन की जिथे आल्यानंतर किंमत रिव्हर्स होते, ज्या दिशेनं त्या झोनमध्ये प्रवेश करते त्याच दिशेला पुन्हा जाते, त्याला रिव्हर्सल झोन असं म्हणतात. तुम्ही जर ShareMarket Marathiवर नियमितपणे आपले व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला आता रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन ह्या संकल्पना चांगल्या पद्धतीनं लक्षात आल्या असतील आणि हे रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन तुम्ही खूप जास्त अचूकपणे काढू शकता. त्यानंतर रिव्हर्सलच्या तारखा अचूकतेनं आधीच ओळखता येतात. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नियमित व्हिडिओ बघत असाल तर मी अनेक वेळेला सांगितलेलं आहे की मार्केटमध्ये आत्ता तेजी होतीये, पण अमुक अमुक तारखेनंतर मार्केटमध्ये कदाचित मंदी व्हायला सुरुवात होईल. आता ह्या ज्या तारखा आहेत ह्याला रिव्हर्सलच्या तारखा असं म्हणतात आणि ह्या अचूकपणे आपल्याला आधीच ओळखता येतात. तर ते कसं ओळखायचं असतं हे ह्या कोर्समध्ये शिकवलं जातं. त्यानंतर वीकली सपोर्ट आणि रेझिस्टन्सच्या आपल्याला लेवल देखील काढता येतात. तर त्यामुळे तुम्हाला जर वीकली सपोर्ट आणि रेझिस्टन्सच्या लेवल काढायच्या असतील तर ते सुद्धा या कोर्सच्या साहाय्यानं सहज शक्य होणार आहे. त्यानंतर Intraday रिव्हर्सलच्या वेळा देखील ठरवता येतात. आपण नुसत्याच लेवल्स काढून घेणार नाहीये, म्हणजे रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन मधल्या लेवल समजून घेणार नाहीये, तर ह्या गोष्टी कधी होऊ शकतात, कोणत्या वेळा महत्त्वाच्या आहेत हे देखील आपण ह्या कोर्समध्ये समजून घेणार आहोत आणि ह्या वेळा कशा काढायच्या असतात, कशा मिळवायच्या असतात हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. आता बऱ्याच वेळेला काय होतं की वेगवेगळे जे आकाशात फिरणारे ग्रह असतात त्यांचा, त्यांच्या स्थितीचा आणि आज रोजी जी काही तिथी चालू आहे, आता समजा अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, अष्टमी असेल, अशा वेगवेगळ्या तिथी असतात, तर ह्या सर्वाचा मार्केटवर, स्टॉकवर, इंडेक्सवर कसा परिणाम होतो हे आपण ह्या कोर्समध्ये शिकून घेणार आहोत. त्याचबरोबर महत्त्वाच्या स्टॉकवर कोणकोणत्या ग्रहाचा आणि कसा परिणाम होतो हे देखील आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर बऱ्याच वेळेला असं असतं की आपल्याला माहीत नसतं, म्हणजे मी अगदी एक साधं उदाहरण सांगतो. कधी कधी आपल्याला काय होतं की निफ्टीमध्ये मंदी होत असते आणि निफ्टीमध्येच असणारा एखादा स्टॉक असतो त्याच्यामध्ये तेजी होत असते. याचं कारण असं आहे की त्याच्यावर इतर अनेक गोष्टींचा प्रभाव पडत असतो आणि त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या ग्रहांचा कोणकोणत्या स्टॉकवर कोणत्या ग्रहांचा प्रभाव पडतो ह्याच्यासाठी मी काही विशिष्ट स्टॉक आणि त्याच्यावर ज्यांचा प्रभाव आहे अशा ग्रहांची यादी आणि तो कसा पडतो ते आपण उदाहरणासहित शिकणार आहोत. त्याचबरोबर मार्केटविषयीचे आपले बरेच गैरसमज देखील हा कोर्स केल्यानंतर दूर होतील. आपल्याला असं वाटतं की हे मार्केट जे आहे हे फक्त ऑपरेटर चालवतात आणि ऑपरेटर त्यामधनं खूप जास्त पैसे कमवू शकतात. अर्थात हे काही अंशी खरं आहे, पण मार्केटमध्ये केवळ ऑपरेटरच्याच मर्जीवर सगळं मार्केट चालतं का? तर हा एक गैरसमज आहे आणि हा गैरसमज मी पूर्ण उदाहरण देऊन तुम्हाला ह्या कोर्समध्ये समजून सांगणार आहे की ऑपरेटर देखील एका लिमिटपर्यंतच मार्केटमध्ये, म्हणजे थोडक्यात मार्केटच्या कंडिशनचा ते फायदा करून घेतात, बाकी मार्केटला ते ऑपरेट करत नाहीत किंवा चालवत नाहीत, हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे आणि त्याचं आपल्याला सविस्तर विश्लेषण या कोर्समध्ये समजून घेता येईल. त्यानंतर आता बऱ्याच वेळेला ऑपरेटरची स्ट्रॅटर्जी म्हणून बऱ्याच ठिकाणी आपण वेगवेगळ्या Strategies यूट्यूबवर वगैरे सोशल मीडियावर बघत असतो. तर ही ऑपरेटर स्ट्रॅटर्जी नक्की काय आहे, किंवा बऱ्याच वेळेला आपल्याला अशी स्ट्रॅटर्जी सांगितली जाते की buy at bottom and sell at top, म्हणजे एखादा स्टॉक किंवा एखादा इंडेक्स खूप खाली आला असेल आणि तिकडनं तो रिव्हर्सल देणार असेल तर एकदम तळाला असताना तो खरेदी करायचा आणि त्यानंतर रिव्हर्सल दिल्यावर खूप मोठी मुवमेंट वर झाली की वर टॉपला आल्यावर तो विकून टाकायचा. आता अशा प्रकारच्या ज्या Strategies असतात त्या Strategies तुम्हाला हा कोर्स केल्यानंतर लक्षात येऊ शकतील. तर हे महत्त्वाच्या गोष्ट आहेत जे तुम्ही ह्या कोर्समध्ये शिकू शकता. आता अजून खूप काही आहे जे आपल्याला एका स्लाइडवर दाखवणं देखील शक्य नाही आहे, पण ते सर्व तुम्हाला कोर्समध्ये शिकता येणार आहे. आता आपण पुढे जाऊया. नक्की तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढा मोठा कोर्स आहे, हा नक्की कुणी करायचा, कोण कोण इलिजिबल आहे? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर हा कोर्स विद्यार्थ्यांनी केला तर अतिशय उत्तम आहे. कमी वयात आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकता येऊ शकतात, तर त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी अतिशय आयडियल असा प्रकारचा हा कोर्स आहे. आता काही विद्यार्थ्यांचं असं असतं की त्यांचं शिक्षण नुकतंच पूर्ण झालेलं आहे, आता काय करायचं, नोकरी करायची, व्यवसाय करायचा, त्याच्या शोधात ते असतात. अशा व्यक्तींनी, अशा विद्यार्थ्यांनी जर हा कोर्स केला तर अतिशय उत्तम आहे, कारण त्यांना जो वेळ रिकामा शिल्लक मिळणार आहे त्याच्यामध्ये ते मार्केटमधून खूप चांगलं अर्थार्जन देखील करू शकतात. त्यानंतर नोकरी किंवा व्यवसाय करणारे जी लोक असतात त्यांच्यासाठी सुद्धा हा कोर्स अतिशय उत्तम आहे, कारण मार्केटचं विश्लेषण खूप चांगल्या पद्धतीनं करता आलं तर ते काही छोटे मोठे ट्रेड्स असतील किंवा गुंतवणूक लॉंग टर्म करायची असेल तर ती कशी करायची हे या कोर्समधनं शिकू शकतात. त्याचबरोबर अनेक स्त्रिया ज्या असतात, ज्या होममेकर असतात, बरोबर, ज्यांना आपण गृहिणी असं मराठीत म्हणतो, तर अशा स्त्रियांसाठी सुद्धा त्यांच्याकडे बऱ्याच वेळेला त्यांनी जर काढायचं ठरवलं तर काही वेळ नक्कीच शिल्लक राहू शकतो आणि त्याचा उपयोग ते अर्थार्जन करण्यासाठी घेऊ शकतात आणि ज्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्स वाढायला सुद्धा मदत होते. तर ज्या होममेकर असतील अशा स्त्रियांसाठी सुद्धा हा कोर्स अतिशय उत्तम आहे. त्याचबरोबर रिटायर असणाऱ्या व्यक्तींसाठी सुद्धा रिटायरमेंट नंतर आजकाल काय होतं की बऱ्याच वेळेला म्हणजे आपण फायनान्शियल मॅनेजमेंट करण्यासाठी आणि काही साईड income कमवण्यासाठी बरेच रिटायर झालेले जे व्यक्ती असतात, जे ज्येष्ठ नागरिक असतात, तर ते वेगवेगळ्या माध्यमातून ShareMarket शिकण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांच्यासाठी तर हा कोर्स अतिशय उत्तम आहे. तर थोडक्यात सांगायचं झालं तर कोणीही 18 वर्ष वरील कुठल्याही व्यक्तीनं करावा. अगदी 18 वर्षाच्या खालील व्यक्तीनं शिकला तरी काही हरकत नाही, पण त्याला इम्प्लिमेंट मात्र 18 वर्ष वयोगटानंतरच करता येऊ शकेल. तर अशा प्रकारचा हा कोर्स आहे, अतिशय उत्तम पद्धतीनं हा तयार केलेला आहे. हे झालं हा कोर्स कुणी करावा या प्रश्नाचं उत्तर. त्यानंतर हा कोर्स का करावा हे देखील आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ही गोष्ट समजली पाहिजे की हा कोर्स युनिव्हर्सल आहे. युनिव्हर्सल या शब्दाचा अर्थ असा आहे की ह्या एका कोर्समुळे जगातल्या कोणत्याही मार्केटमधलं, कोणत्याही इन्स्ट्रुमेंटचं, कोणत्याही टाइम फ्रेममधलं विश्लेषण तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्हाला असं वाटलं की भारताचं नको, US मधल्या एखाद्या स्टॉकचं, आणि हे मुद्दा मी ह्या कोर्समध्ये तुमच्याकडून करून घेणार आहे. US मधले स्टॉक जे असतात त्याचे चार्ट सुद्धा आपल्याला Trading व्ह्यूवर उपलब्ध असतात, तर त्याचं विश्लेषण सुद्धा आपण करून दाखवू शकतो आणि त्या आधारे मार्केटमध्ये मुवमेंट होतीये का याच्यावर लक्ष देखील ठेवू शकतो. तर त्यामुळे हा कोर्स युनिव्हर्सल आहे. संपूर्ण जगभरामध्ये जेवढे जेवढे स्टॉक एक्सचेंज आहेत त्याच्यामध्ये लिस्ट असणारे जे जे इन्स्ट्रुमेंट्स आहेत सगळ्यांना हा कोर्समधील विश्लेषणाची पद्धत लागू होऊ शकते. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा कोर्स का करावा, तर हा युनिव्हर्सल कोर्स आहे. दुसरं कारण काय आहे, सर्वाधिक अचूकता ह्या कोर्सनं आपल्याला मिळू शकते. इतकी अचूकता म्हणजे अचूक विश्लेषणाची जी सिस्टीम आहे ही जवळपास दुसरी असणं अवघड आहे. माझ्या माहितीत तरी अशी कुठलीही सिस्टीम नाही की जी ह्याच्यापेक्षा जास्त अचूकतेनं मार्केटचं विश्लेषण करू शकते. मार्केटचा ट्रेंड, मार्केटमध्ये सपोर्ट, रेझिस्टन्स लेवल, कुठे रिव्हर्सल होणार, ह्या गोष्टी ह्या सिस्टीमपेक्षा अधिक ॲक्युरेटली इतर माझ्या माहितीत तरी कुठल्याही सिस्टीमनं सांगता येत नाहीत. तर त्यामुळे हे सर्व आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आता हे एवढं सगळं असून सुद्धा हा कोर्स शिकायला एकदम सोपा आहे. म्हणजे ज्या सर्व संकल्पना आहेत त्या अतिशय सोप्या करून सांगितलेल्या आहेत, तर ते तुम्हाला ह्या कोर्समध्ये लक्षात येईल. तर शिकायला एकदम सोपं आहे, पण एखादी गोष्ट शिकायला सोपी असते ती प्रत्यक्ष वापर करायला देखील सोपी असते का असं सांगता येत नाही. तर हा कोर्स प्रत्यक्ष वापर करायला देखील सोपा आहे. आता मी तुम्हाला काही उदाहरणं सांगतो की बरेच जण मला असं सांगतात की सर आम्हाला Trading सायकोलॉजी शिकवा, आम्हाला ओव्हर Trading कसं अवॉइड करायचं असतं, मनी मॅनेजमेंट कसं करायचं असतं, रिस्क मॅनेजमेंट कसं करायचं असतं हे शिकवा. आता ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत ना, म्हणजे Trading सायकोलॉजी असू दे, how to avoid over trading असू दे, किंवा how to do money management असू दे, किंवा रिस्क मॅनेजमेंट असू दे, ह्या सगळ्या संकल्पना शिकायला एकदम सोप्या आहेत.
पण प्रत्यक्षात वापर करायला गेल्यावर असं लक्षात येतं की प्रत्यक्षात मात्र आपल्याला वापर करत असताना ते फार अवघड जातं. मात्र हा कोर्स अशा पद्धतीनं डिझाईन केलेला आहे की तो शिकायला देखील सोपा आहे आणि त्याचा प्रत्यक्ष वापर करणं देखील सोपं आहे. तर हे आपल्याला इथे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की एवढी सगळी अवघड अवघड नावं बघितल्यावर आपल्याला असं वाटेल की अरे बापरे, खूप वेळ आपल्याला लागू शकतो हे सर्व लेवल्स काढण्यासाठी, मार्केटची दिशा ठरवण्यासाठी. मात्र इथे आपण काय करणार आहोत, मी तुम्हाला एक टूल बनवायलाच शिकवणार आहे. ते रेडीमेड देणार नाहीये, तर बनवायला शिकवणार आहे. त्याच्या साहाय्यानं तुम्ही कॅल्क्युलेशन जे असणार आहे ते ऑटोमॅटिक पद्धतीनं आणि खूप फास्ट होताना बघू शकता. ते इतकं फास्ट होणार की तुम्हाला म्हणजे तुम्ही फक्त 4 ते 5 क्लिक करण्याची आवश्यकता आहे. 4 ते 5 क्लिकमध्ये तुम्हाला मार्केटची दिशा समजून जाईल, मार्केटमध्ये कुठे रिव्हर्सल होऊ शकतं, कुठे टार्गेट येऊ शकतं, सर्व काही 4 ते 5 क्लिकमध्ये तुम्हाला समजू शकतं. इतक्या सोप्या पद्धतीनं आपण त्याचे ते टूल बनवायला मी तुम्हाला शिकवणार आहे. त्यानंतर हा कोर्स असा आहे, हा कोर्स का करावा, तर हा कोर्स असा आहे की जो आयुष्यात एकदा शिकला की आयुष्यभर वापरता येऊ शकतो. आता बऱ्याचशा शेअर मार्केटमधल्या गोष्टी अशा असतात की ज्या काळानुसार त्याचा वापर आपल्याला होत नाही. कितीतरी Strategies अशा होत्या की अगदी सुरुवातीचा काळ, मी जेव्हा शेअर मार्केटमध्ये काम करायला चालू केलं तेव्हा ब्रेकआउट स्ट्रॅटर्जी अतिशय उत्तम पद्धतीनं काम करायची. ब्रेकआउट स्ट्रॅटर्जी म्हणजे काय, 15 मिनिटं किंवा अर्ध्या तासाचा जो काही आपल्याला हाय लो असेल मार्केट ओपन झाल्यानंतर, तो ज्या दिशेनं ब्रेकआउट देईल त्या दिशेनं एक मोठी मुवमेंट बघायला मिळायची. पण आता जर तुम्ही बघितलं तर ब्रेकआउट स्ट्रॅटर्जी हीच सगळ्यात मोठा ट्रॅप असतो. तर त्यामुळे म्हणजे काय झालं, पूर्वीच्या काळी एखादी गोष्ट चालत होती ती आता चालायची बंद झाली. कितीतरी Strategies अशा होत्या की मार्केटमध्ये काही काही कारणामुळे आपल्याला वेगवेगळ्या इंडेक्सचे आणि स्टॉकचे जे काही लॉट साईजेस होते ते बदल केला आणि त्या लॉट साईज बदलामुळे अनेक Strategies आपल्या ज्या खूप चांगले रिझल्ट देत होते ते आता द्यायच्या बंद झाल्या. तर त्यामुळे मार्केटमध्ये आपण जे काही शिकतो त्याला काही मर्यादा असतात, थोडे दिवसानंतर ते शिकलेलं आपल्या उपयोगाला येत नाही. मात्र ह्या संकल्पना ज्या आपण शिकणार आहोत ही सर्व शास्त्र सुद्धा एकदम जुनी आहेत, एन्शंट आहेत आणि त्यामुळे त्या संकल्पना फिक्स आहेत आणि त्यामुळे त्याच्यामध्ये पुन्हा पुन्हा नव्यानं काही शिकण्याची आवश्यकता राहत नाही. त्यामुळे एकदा शिकलेली कन्सेप्ट जी आहे ती तुम्ही आयुष्यभर वापरू शकता. 10 वर्षापूर्वीच्या एखाद्या चार्टवर सुद्धा ती लावून चेक करू शकता आणि येणाऱ्या 10 वर्षानंतर सुद्धा तुम्ही ही सिस्टीम अशीच्या अशी वापरू शकता. तर ही जी सिस्टीम आहे ही त्या पद्धतीनं आपल्याला बनवलेली आहे. त्यानंतर आता मीच माझं कौतुक तुम्हाला काय सांगणार, तर तुम्ही काय करू शकता, त्याचा योग्य तो डेमो तुम्हाला मिळालेलाच असणार आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर आपण यूट्यूब चॅनलवर जाऊन प्रत्यक्ष खात्री करून घेऊ शकता की शिकवण्याची पद्धत कशी आहे, त्यानंतर एखादी गोष्ट समजून सांगण्याची पद्धत कशी आहे, त्या पद्धतीनं आपल्याला समजतं का, त्यानंतर एखादी कन्सेप्ट सोपी करून सांगितली जाते का, तर ह्या गोष्टी तुम्हाला ऑटोमॅटिकली लक्षात येतील आणि मीच माझं कौतुक जास्त काय करणार, तर त्यामुळे आपण पुढच्या पॉईंटकडे जाऊ. ह्याची जी फी आहे, आता अर्थात हा मेगा कोर्स आहे, बाकीच्या कोर्सेसपेक्षा ह्याची फी जास्त आहे, पण जी काही फी आहे ती अतिशय माफक ठेवलेली आहे. आणि मला तुम्हाला सांगायला अगदी कॉन्फिडंटली मी हे सांगू शकतो की जास्तीत जास्त 4 ते 5 ट्रेडमध्ये ही तुम्ही फी वसूल करू शकता. मात्र ह्याच्यामध्ये जो कंटेंट शिकणार आहे तो तुम्हाला आयुष्यभर उपयोगी येणार आहे. तर त्यामुळे हा कोर्स, ह्याची फी बाकीच्या कोर्सेसपेक्षा थोडी जास्त असली तरी देखील या कोर्सचा कंटेंटच इतका व्यवस्थित आहे की तो घेतल्यानंतर 4-5 ट्रेडमध्येच तुम्ही काय करू शकता, ही फी वसूल देखील करू शकता. तर अशा प्रकारचा हा कोर्स आहे आणि तुम्हाला आता क्लिअर झालं असेल की हा कोर्स तुम्ही का केला पाहिजे. आता आपण पुढे जाऊया आणि सगळ्यात शेवटी मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे की आजच तुम्ही ह्या कोर्सला प्रवेश घ्या आणि तुमचं जीवन बदलून टाकणाऱ्या या अद्भुत अनुभवाचे साक्षीदार व्हा. कारण आत्तापर्यंत तुम्ही जे जे काही प्रयत्न केले होते, हा कोर्स केल्यानंतर तुम्हाला त्याचं म्हणजे जे काही प्रयत्न होते त्याचं एक गोड फळ मिळाल्याचा नक्कीच फायदा होईल आणि तुम्हाला मार्केटचं विश्लेषण करणं सहज सोपं आणि सहज साध्य होऊ शकेल. त्यामुळे लवकरात लवकर जास्त विचार न करता तुम्ही या कोर्सला प्रवेश घेऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये या कोर्सची मी माहिती सांगितली. आता मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.